एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
लिंक येऊ दे दोन मिनिट, लिंक येऊ दे दोन मिनिट.
हां, येऊ द्या म्हणलो की मग मी तर.
त्याला जाणार नाही माझा टेन्शन.
नको जाऊ देऊ, पण काय आहे?
हां, येस.
एक मिनिट.
फॉलो कर ना त्याच्यावर.
अरे झीचं बूम कुठं आहे?
एबीसी दिसायला का तुम्हाला?
आणि जरा घे की.
काय हाय
इथं माझ्या हातात आहे.
हे यांच्याकडे, आफताबकडे.
हो.
थोडं तरी पलीकडे सारखं.
येणार बी नाही हाईट.
ए दादा, तू ये, तू येत पण नाही त्याच्या समोर ये तू पहिले.
दादा तुम्ही घ्या. काय होईल, हाईटला हे व्हायला, हाईटला ते हे होत नाही.
परत घेताना तुला घेतो आम्ही व्हिज्युअल मध्ये. ये, बूम बूम दिसत नाहीत अनिकेत.
झालं का?
जरा बूम खाली घ्या सगळे.
अनिकेत, बूम खाली घे जरा, बूम दिसत नाहीत.
झालं का? लाईव्ह चालू झालं का?
बूम सरळ घे.
अ, ताई, खरं तर आज तुम्ही उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे
हो, बूम खाली घ्या ना, चेहरा दिसत नाही.
राईट.
अनगर नगर पंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी. काय अ, नक्की अ, परिस्थिती होती? कारण पोलीस संरक्षण घेऊन तुम्हाला तिथे जावं लागलं. काय
लोकशाहीमध्ये निवडणूक लढण्याचा अधिकार सर्वांना आहे. मी गेली तीन ते चार दिवस झालं प्रयत्न करत होते. अनगर नगरपंचायत येथे नगराध्यक्षपदासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करायचा होता, मी त्यासाठी इच्छुक होते. पण गेले चार दिवस झालं मला ते उमेदवारी अर्ज दाखल करता येत नव्हता, कारण रस्त्याने सगळे ट्रॅक्टर्स, वेगवेगळ्या गाड्या, वेगवेगळ्या रस्त्याने माणसं काही उभा केलेली होती, त्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकत नव्हतो. आणि पोलीस संरक्षण दोन तीन मी मागत होते तर मला पोलीस संरक्षण दिलं जात नव्हतं. मी कालही प्रयत्न केला तर एक दहा ते पंधरा गाड्या माझ्या मागं परत पाठलाग करत आल्या.
थोडं खाली घ्या.
त्यामुळं काल मी police station, Mohol police station येथे खूप त्यांना विनवणी केल्यानंतर आज P I sir Hemant Shendge यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भरपूर मला सहकार्य केलं. त्याबद्दल हेमंत शेंडगे सर तुमचे खूप खूप मी आभारी आहे की त्यांनी पोलीस संरक्षणाचा ताफा आम्हाला दिला आणि आम्ही सुरक्षितरित्या तिथं गेलो. तिथे आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तिथून आम्ही व्यवस्थित शेंडगे सरांच्या नेतृत्वाखाली आम्हाला व्यवस्थित इथं पोहोच केलं गेलं.
त्यांचं असं मत आहे, म्हणजे राजन पाटलांचं असं मत आहे की बाबा त्यांनी नगरसेवक पदासाठी जर का अ, विचारणा केली असती आम्हाला तर आम्ही बिनविरोधपणे त्यांना निवडून दिलं असतं. मात्र हा सगळा पब्लिसिटी स्टंट जो आहे तो त्यांनी केलेला आहे, अ, अशा पद्धतीचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे.
पब्लिसिटी स्टंटचं काय, तसं त्या मानानं जर पाहिलं तर माझा प्रभाग चार नंबर जरी म्हणलं तर तो अनुसूचित जातीसाठी पडलेला होता. मग मी तिथून नगरसेवक कसे होणार होते?
नाही
आणि दुसऱ्या वॉर्ड म त्या वॉर्डमधून जर मी भरायचं म्हटलं माझ्या वॉर्डमधून तर मला सूचक आणि अनुमोदक कुणीही नव्हते. नगरसेवकासाठी दोनची गरज असते. माझा मुलगा एकटाच सूचक आहे. नगराध्यक्षपदासाठीच्याच इच्छुक मी होते, नगरसेवकासाठी नव्हतेच.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे तुमची जर इच्छा असती तर गावातलं कोणीही माघार घेतली असती आणि आम्ही त्यांना पाठिंबा देऊन त्यांना बिनविरोध केलं असतं.
मग त्यांना तसं त्यांनाच म्हणणं तसं आहे तर त्यांनी स्व प्रत्येकाला मुलगी सून वगैरे म्हणतात ना, तर मलाही मुलगी मानून स्वतःच्या सुनेचं घेतलं असतं त्यांनी अर्ज माघार आणि मला द्यायचं होतं नगराध्यक्षपद. नगरसेवक का, मी पण पाटलाची होते ना, मला नगराध्यक्षपद द्यायचं होतं त्यांनी मुलगी समजून.
त्यांचं असं म्हणणं आहे की गावात कुठलीही दहशत नाही आहे, लोकशाही पद्धतीनं सगळा गावचा कारभार चालतो.
त्यांचं तसं म्हणणं आहे, तर आता ते गेली दोन वर्ष झालं ते काय काय आहे ते तुम्हाला माहिती आहे, तर ते सांगणं काय उचितच नाही ना.
तर आता तुम्ही खरं तर अर्ज दाखल केलेला आहात, एवढ्या सुरक्षा त्या यंत्रणामध्ये जाऊन तुम्ही अर्ज दाखल केला, म्हणजे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया एवढी मोठी, अ, पुढं अर्ज हा टिकेल का, एक पहिला प्रश्न.
हं.
आणि दुसरा, टिकल्यानंतर निवडणूक लागल्यानंतर प्रचार कसा करणार आहात गावात, प- अशा सुरक्षा यंत्रणेमध्ये जाऊन प्रचार करणार सगळा?
तसं सुरक्षा यंत्रणा परत मला प्रचाराच्या वेळेस मिळेल की नाही ते आता मी सांगू शकत नाही, पण बघते, मी प्रयत्न करते आता माझ्या परीनं मला कसा प्रचार करता येईल तो.
त्यांचं असं मत आहे की दोनपेक्षा तिसरं मत सुद्धा आपल्याला पडणार नाही, केवळ निवडणूक लादण्याचा हा प्रकार आहे. आणि अ, त्यांनी उमेश पाटील असतील किंवा अजित पवार यांच्यावरती ठपका ठेवलेला आहे की यांना अ, या गावामध्ये अ, दंगल घडवायची किंवा गुन्हे घडवायचे आहेत म्हणून अशा पद्धतीने ही निवडणूक लादली आमच्यावरती तुमच्या माध्यमातून.
आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे उमेशदादा पवार उमेशदादा पाटील यांच्याकडे मी पाच ते सहा दिवसापूर्वी मागणी केली की मी तुमच्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज मागू इच्छिते. मग ते म्हणले ठीक आहे, आम्ही देतो. मग त्यांना तो पक्ष एकतर ते म्हणतात की शिस्तीचा पक्ष नाही आहे. आता ज्या शिस्तीचा पक्ष आहे तिथं गेले, मग त्यांची शिस्त कशी होती की एका विधवा महिलेला चार ते पाच दिवस झालं ते अर्ज भरू देत नव्हते. आणि मग गुंडगिरी कुठं आहे, दंगलशाही कुठं आहे, ते मी बोलणं उचित नाही, ते खूप मोठे व्यक्ती आहेत.
आता तुमचे अ, ठीक आहे, तुम्ही फॉर्म भरला, तुमचा अर्ज समजा वैध झाला, तर प्रचारामध्ये तुम्ही काय मुद्दे मांडणार त्या अनगरच्या लोकांसमोर?
हं.
काय तुम्ही मुख्य अ, उद्दिष्ट त्या लोकांना सांगणार, काय म्हणून मतं मागणार?
सर्वप्रथम तर मी महिलांबाबत बोलणार, कारण महिलांबाबत होत असतात अन्याय अत्याचार. काही महिला उघडपणे बोलून दाखवतात, काही महिला बोलून दाखवू शकत नाहीत, त्या आतल्या आतमध्ये कुचल्या जातात. पण काही मी असा प्रयत्न करेन की महिलांना उघडपणे बोलता यावं. आणि दुसरं झालं तर माझा भरपूर तिथे शेतकरी वर्ग आहे, शेतकरी यांच्या मी खूप समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि शिक्षणाच्या बाबतीत जसं माझ्या मुलाचं जरा थोडंफार झालेलं आहे, तसं इतर मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत काय होऊ नये ही दक्षता मी घेईन.
तुम्ही महिलांचा विषय म्हणलात, अ, तुम्हाला त्या ठिकाणी अनगरच्या महिला ज्या आहेत त्या फुलं देण्याचा प्रयत्न करत होत्या.
अर्ज अर्ज टिकेल अर्ज टिकेल का?
त्यांचं मत असं होतं की अनगरमध्ये महिला सुरक्षित आहेत. त्यांनी तुम्हाला फुलं देण्याचा पण प्रयत्न केला आहे. काय मग काय?
त्या महिलांनी मला फुलं देण्याचा प्रयत्न केला, मी त्यांचा खूप आदर करते, पण ताई थोडीशी मी तुमची माफी मागते, कारण आम्हाला जरा थोडीशी विनंती केली गेली होती की थांबायचं नाही मॅडम, पटकन आपण जायचं पुढं, असा आम्हाला आदेश होता. त्यामुळे आम्ही त्यांचा स्वीकार करू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते.
नाही, पण अर्ज टिकेल असं वाटतंय तुम्हाला आत्ता या क्षणाला?
आता आपण तर बघा कायदेशीररित्या प्रत्येक जे जे प्रक्रिया होती ती तर मी पूर्ण केलेली आहे. आता त्याच्यामध्ये जर काय गहाळ वगैरे झालं, काय चूक तर होईल असं आम्ही केलेलंच नाही आहे. आता ते व्यवस्थित केलं, बघ आता निवडणूक अधिकारी ठरवतील आता ते.
ठीक,
ओके.
धन्यवाद.
ते थांबा.